नमस्कार, श्री स्वामी समर्थ. याआधी मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक जे सात वार आहे तर त्यांचे ग्रह कुठले, त्याचबरोबर त्यांचा रंग कुठला, त्यांची देवता कुठले आणि मंत्र कुठले. आज आपण बघणार आहोत रविवार ह्या वाराची माहिती, की याचा ग्रह कुठला, रंग कुठला, देवता कुठली आणि मंत्र कुठला. चला तर मग बघूया. आता रविवार म्हणजे आपल्याला माहिती आहे, रवी म्हणजे सूर्य आणि रविवार हा सूर्यग्रहाला रिप्रेझेंट करतो. मग ह्या दिवसाचा रंग कुठला आहे तर भगवा आणि केशरी रंग आहे आणि अर्थातच ह्याची देवता म्हणजे सूर्यदेव आहेत. त्यामुळे ह्या दिवशी जर तुम्ही भगवा रंग किंवा केशरी रंग जर घातला आणि रवीचं म्हणजे सूर्याचा जर तुम्ही मंत्र म्हटला तर तुम्हाला एक वेगळ्या ऊर्जा मिळते, तुमच्यात एक आत्मविश्वास निर्माण होतो, त्याचबरोबर एक पॉझिटिव्हिटी येऊन आपल्या प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत जातं. आणि म्हणून शक्यतो ह्या दिवशी भगवा किंवा केशरी रंग तुम्ही घालू शकता. आता रविवारी काय करायचं आहे तर र रविवारी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. खरं तर सूर्याला रोजच अर्घ्य जर दिलं तर आपल्याला एक प्रकारची ऊर्जा मिळते, कामामध्ये आपल्याला एक प्रकारची गती येते, त्याचबरोबर एक पॉझिटिव्हिटीही येते. आणि म्हणून रोज जर तुम्ही अर्घ्य दिलं तर चांगलंच आहे, पण अगदीच नाहीच जमलं तर तुम्ही रविवारीही हे करू शकता. त्यामुळे रविवारी सूर्यदेवाचं करत जा, त्यांना अर्घ्य द्या आणि ओम सूर्याय नमः हा मंत्र तुम्ही ते अर्घ्य देताना म्हणा. तर असे हे सात वार, त्यांचे ग्रह, रंग आणि त्यांची देवता. तर हे रंग फक्त सौंदर्यासाठीच नाही आहेत, तर ह्यामागे एक आध्यात्मिक विज्ञानसुद्धा आहे. हे रंग जर आपण त्या त्या दिवशी परिधान केले तर आपल्या जीवनात एक प्रकारची सकारात्मकता येते हे निश्चितच. तर ह्या रंगांप्रमाणेच तुमच्या जीवनातसुद्धा भक्ती, आनंद, शांती ह्याचे रंग भरू देत, हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करून आजचा हा आपला विषय मी इथंच संपवते. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू. स्वामी ओम.